यंदा श्रावण महिना कधी सुरू होतोय आणि किती shravan somvar असणार आहेत असे प्रश्न तुम्हालाही पडले असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. यंदा शुक्रवार दिनांक 25 जुलै 2025 पासून महाराष्ट्रात श्रावण महिना सुरू होतोय. शनिवार दिनांक 23 ऑगस्ट 2025 पर्यंत श्रावण महिना असेल आणि यंदा पहिला श्रावणी सोमवार हा 28 जुलै 2025 रोजी आहे. दुसरा श्रावणी सोमवार 4 ऑगस्ट 2025 रोजी आहे. तिसरा श्रावणी सोमवार 11 ऑगस्ट 2025 रोजी आहे आणि चौथा श्रावणी सोमवार हा 18 ऑगस्ट 2025 रोजी आहे. यावेळी पहिल्या श्रावणी सोमवारी शिवामूठ तांदूळ असेल, दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ तीळ असेल, तिसऱ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ मूग असेल आणि चौथ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ जव असेल. यंदाच्या श्रावणी सोमवारबद्दल तुम्हालाही आणखी काही जाणून घेण्याची उत्सुकता असेल तर कमेंटमध्ये सुचवा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.